कुंभोज येथे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने गावातून सद्भावना रॅली संपन्न झाली. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे हिंदू मुस्लिमसह सर्व समाज बांधव एकोप्याने राहतात. यात सामाजिक सलोख्याचा आदर्शवत वारसा पुढे नेत मुस्लिम समाजाकडून साडेचार दशकांपासून प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात येणारे सद्भावना रॅलीचे यंदा गणेशोत्सवानंतर आयोजन करण्यात आले. या रॅलीचा प्रारंभ सुतार मोहल्ला येथे हिंदू मुस्लिम समाजाच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना गफूर सुतार म्हणाले, कुंभोज येथे हिंदू मुस्लिम एकोप्याचे सुंदर चित्र दिसते. गणेशोत्सवानंतर रॅली काढून समाजाने सलोख्याचा आदर्श देखणे स्वरूप प्राप्त झाले, तर धार्मिक गीताने वातावरण भारावून गेले. सुतारवाडीतून निघालेली रॅली दीपक चौक, आंबेडकर चौक, कर्मवीर पुतळा, मसुदी चौक मार्गे गाव भागातील दरगाह येथे दुवा पठणाने पूर्ण झाली. सदर रॅलीचे गावात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदर रॅलीमध्ये कुंभोज परिसरातील सर्व मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व सामाजिक कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते तसेच मुस्लिम समाजातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.